नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलनाचा इशारा. सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीपूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आणि त्यांचा सातबारा उतारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु सरकार स्थापन होऊन एक वर्ष झाले तरी अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास ते तयार नाही आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात की आम्ही असं बोललोच नव्हतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब याबाबत विचार करण्यास तयार नाहीत. त्यामुळे राज्याचे माजी पशुसंवर्धन व दुग्ध विकास आणि मत्स्य विकास मंत्री माननीय श्री महादेव जानकर साहेब यांनी Maharashtra राज्यातील सर्व तहसीलदार यांना सरकारने कर्जमाफी करण्याबाबत निवेदन दिले आहे. त्यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, इचलकरंजी आणि करवीर तसेच वेगवेगळ्या तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांमार्फत निवेदन देण्यात आले. या आठवड्यात जर प्रतिसाद नाही मिळाला तर पुढील आठवड्यात जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उग्र ठिय्या आंदोलन करू असा इशारा रासपने दिला आहे. या आशयाचे निवेदन आज दिनांक 16 जून 2025 रोजी इचलकरंजी अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांना देण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशाप्पा, इचलकरंजी शहर प्रमुख संजय पोळ, हातकणंगले लोकसभा खासदारचे प्रतिनिधी मनोहर सातपुते, कोल्हापूर शहरचे प्रमुख संजय मासाळ तसेच शहरातील आणि वेगवेगळ्या तालुक्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशाप्पा यांनी शिवराज्य न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया.
जय रासप. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माननीय मंत्री महादेवरावजी जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण Maharashtraतील तहसीलदार कार्यालयात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी निवेदन देणार आहे. निवेदन द्यायचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आम्ही आज अप्पर तहसीलदार इचलकरंजी इथं आम्ही निवेदन द्यायसाठी आलो आहोत. तसंच आता हातकणंगले आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांच्याकडे आम्ही आता निवेदन देणार आहोत. यापुढं ही जर आमच्या ह्या निवेदनाला प्रतिसाद नाही मिळाला तर पुढच्या सोमवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन करणार आहोत. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, इलेक्शनच्या आधी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून, पण त्यांनी अजून तर काही ती प्रोसेस केलेली नाही आहे. अजितदादा म्हणतात की आम्ही असं बोललोच नव्हतो, तर या तिघांनी मिळून एकत्र यावं आणि हा शेतकऱ्यांचा कोरा त्यांनी म्हटल्याप्रमाणे कोरा करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.